नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. मी ससेगाव येथे आलो आहे आणि उद्या इथं फार आंतरराष्ट्रीय इराणीमुळे भारत अशी कुस्ती होती. मग मोठा देवाभाऊ केसरी म्हणून कुस्ती इथं मैदान भरणार आहे. प्रामुख्याने विचार केला तर ससेगावकरांच्या मनामध्ये फार मोठा आनंद झालेला आहे आणि माझ्याबरोबर काही ससेगावची मंडळी आहेत, जुने जाणते पैलवान आहेत. चला आपणच आप त्यांना ती प्रतिक्रिया विचारूया. नमस्कार सर. तुम हां, तुम्हाला नेमकं काय वाटतंय उद्याच्या हे?
नमस्कार, मी ससेगावकर शशिकांत पाटील, एक्स मेन.
हां हां
ह्या मैदानामुळं आज शाहूवाडी तालुका पुरा गाजतोय, ढोल ताशा वाजतोय गावातनी की ससेगावला मैदान आहे, ससेगावला मुख्यमंत्री येणार आहेत, इराणवरून पैलवान येणार आहे
बरोबर. हां बरोबर, करेक्ट.
आणि आपला लाडका पैलवान अं, सिकंदर शेख त्याच्या तर पाठीवर थाप टाकणार आहे मी.
हां बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला एक आनंद वेगळा होतोय.
आलं का लक्षात? अहो, ह्या मातीतून आम्ही वरती गेलोय आणि ह्या मातीनं आम्हाला अन्न दिलंय.
करेक्ट, बरोबर. म्हणजे उद्याच्या ह्या कार्यक्रमात दादांनी जे आयोजित केलेला फार मोठा अभिमान वाटतो तर.
अरे अभिमान म्हणजे गगनात मावना झालाय, असा अभिमान आहे.
धन्यवाद.
आलं का?
बरोबर बरोबर, thank you.
हा, thank you.
तुम्हाला काय वाटतंय जुनी जाणते? बोला बोला बोला.
हो हो आम्हाला तर खूपच अभिमान आहे, कारण हे आमच्या गावात मैदान होत आहे आणि आमच्या गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे.
हां, उद्याच्या या मैदानात. हां हां, तुम्हाला काय वाटतंय
ह्या गावचे सुपुत्र बा आबासाहेब पाटील यांनी एवढं श्रम श्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. ह्या गावाला गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये उंच केलं, याच्याबद्दल त्यांचा आम्हाला अभिमान आहे.
दादा? तुम्हाला
आबासाहेब पाटलांनी जे काम केलंय ना, आजपर्यंत कुणी ह्या तालुक्यात तसं केलेलं नाही असं मला वाटतंय. त्यांना अभिमान वाटतो मला. एवढं जास्त काय बोलत नाही, मगाशी बोलतो.
तुम्हाला काय वाटतं?
मला बाकी जास्त काय बोलायचं नाही, कारण आमच्या गावच्या आबासाहेब पाटील या ढाण्या वाघानं जे काम केलं आहे हे आतापर्यंत शाहूवाडी तालुक्यात कोणी करू शकलेला नाही. एवढं मोठं आणि एवढं मोठं धाडस आणि दिलदारपणा ह्या माणसातच आहे. बाकी एव- माणसांनी एवढा दिलदारपणा कोणाच्यात नाही आहे. एवढं हे करायचं.
तुम्हाला काय वाटतंय आप्पा?
मला काय फार आनंद आहे, तुमचा मोठा भाऊ असल्यासारखा आहे.
हां हां हां
आणि आत्तापर्यंत जे आपल्या इथं म्हणजे माझं वय वर्ष साठ आहे, आत्तापर्यंत जे माझ्या आयुष्यात मी जे मैदानं किंवा जे बघितलं त्याच्यापेक्षा हे आगळं वेगळं काम आहे.
हां, तुम्हाला काय वाटतं?
ह्या कुस्तीच्या मैदानाचा जो काय उजाळा दिला, म मैदान करून जो काय उजाळा दिला, ते आबासाहेबांनी ह्या तालुक्याला एक शिकवणच नवीन आणि दिली की ह्या मातीतून पैलवान तयार व्हावा आणि असाच पुढं आपल्या म्हणजे
हां हां,
पुढे चालू राहा.
उंचावा, हा चालू राहावा असा एक आबासाहेबांचा प्रयत्न आहे आणि त्याबद्दल आमचा आम्हाला मोठा अभिमान आहे.
ए बाळ, तुला काय वाटतंय रे? तू एक लहान पैलवान आहेस, उठ, काय वाटतंय तुला?
आम्हाला एवढंच वाटतं की ह्या आता पैलवानकीला दिवस चांगले आलेले आहेत.
हां,
असे मैदान मोठे मोठे होते, त्यामुळं प पैलवान सैनिक दलात, पोलीस दलात भरती होत आहेत. मला एवढंच म्हणायचं.
तुला काय वाटतं बा?
मला खूप अभिमान आहे, एवढ्या मै मोठ्या मैदानात मी लढणार आहे.
हां, अरे वा, अरे अरे,
आणि आमचे वस्ताद प्रकाश काळे, त्यांनी एक महिना झाले इथं आहेत.
ठीक आहे साहेब. मुख्य आयोजक म्हणून एवढं शाहूवाडी तालुक्यामध्ये प्रचंड मेहनत करून महिनाभर तुम्ही हे मैदान आयोजित केलं, गावकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय, ससेगावचा सुपुत्र म्हणून मुख्य आयोजक?
मी मुख्य आयोजक म्हणजे आज ग्रामस्थांनी जी साथ दिली, पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांनी साथ दिली आणि त्यांच्या ह्या सगळ्या प्रेमानं, त्यांच्या सहकार्यानं, त्याचप्रमाणे आमचे वस्ताद प्रकाश काळे असतील, रंगराव आप्पा खोपडे असतील, आप्पा पाटील असतील आंबाडकर, त्याचप्रमाणे आपले रामचंद्र साळुंके साहेब असतील, ही सगळी मंडळी आमच्यासोबत येऊन आज हे मैदानाला यशस्वी करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. आणि आताच ह्या लहान गोपाळ लहान लहान पैलवानाला सुद्धा एक अभिमान वाटतोय की ज्या मैदानावरती सिकंदर शेख खेळणार आहे त्या मैदानावर माझी कुस्ती होणार आहे, याचा सुद्धा आमच्या या छोट्या छोट्या पैलवानाला अभिमान आहे आणि त्याच्यातच आमचा अभिमान आहे.
धन्यवाद. ससेगावकरांना उद्याच्या मैदानाची फार मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि देवाभाऊ केसरी कोण जिंकणार ही पण उत्कंठा लागलेली आहे. खरोखर म्हणजे ह्या शाहूवाडी तालुक्यात हे पहिलंच मैदान भरतंय आणि इतक्या मोठ्या मैदानाचं नियोजन आबासाहेब पाटील यांनी मोठ्या नेटक्या नियोजनाखाली केलेलं आहे. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.